राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, आता हे पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्याचे दिवस म्हणलं का मग शेतकऱ्याचे कामाचे दिवस आहेत. आणि तुम्हाला असं वाटेल का कामाचे दिवस आहे आणि हा नानी आता बसेल दिसतो, तुम्हाला वाटेनच असं आहे की नाही? पण तुमचा हा नाना भाऊ बसलेला नाही आहे. तर आताच आहे का मी जनावर चारू राहिलो इकडं पलीकडं आणि नानी आहे का तुमची हवा कपाशीला मटेरियल टाकू राहिलेली. तर आमचं असं कपाशीला खतं टाकायचं काम चालू आहे. आम्ही जिंदगीत पहिल्यांदाच कपाशी केली भाऊ आणि त्याच्यात इतके आपदाव लागू राहिले, इतका त्रास आहे त्याच्यात कामाचा, असं वाटत नसती केली तर बरं झालं असतं. अहो लय हाल आहे हो. हा ना, हा आणि मजा फक्त नानीची आहे. तर हा बा कपाशी अशी आहे, इथं थोडी बारीक राहिलेली आहे. ह्या बा इथं थोडी बारीक राहिली पण बरी आहे समजा, काही लई हे नाही, पहिल्यांदाच करेल आपण. ह्या इकडं लय भारी आली, तिकडून दिसत ती, तिकडं लय भारी आली आहे की नाही रे?
हम्म. हा ना.
हां, काय चालू आहे,
हा.
काय चालू आहे?
हो, असं वाटलं काहीतरी उद्योग करावा.
हे कोणता उद्योग आहे असा?
मग आता उद्योग असं करावं लागत असं का बहिणी भाऊ बहिणीनं, कारण असं आहे हात
हा का? हा हा हातपाय वळवळ करते. मला वाटलं का म्हणून राहिली पाय मोडून घरात बसण्यापेक्षा हे बरं आहे.
हात काय.
<laughs> नाही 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 नाही, तो या भावना कळाल्या मला. तो म्हणणं असं आहे का हातपाय मोडून घरात बसण्यापेक्षा म्हणजे मी बसलो असं बुवा
बरं जाऊन द्या, तुम्हाला वाटतं का मी असं म्हणून?
म्हणशील तू, तू तोंड आहे,
अरे
तू तोंड आहे, त्याला काय?
हा का, माझ्याकडे बघा एकदा, वाटतं असं तुम्हाला मी म्हणून मग?
हा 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 <laughs>
हा कसं
तर भावानं बहिणीनो, हा फुटत नाही कधी, दगडानं फोड, दगडानं फोड,
हे टाकू डेपड असं फुटणाच ना ते दगडांचं जाईन बादली फुटून मग.
अरे दगडानं फोड त्याला, मी फोडितो राहून दे. तर काय काय खतं घेतलेले आहे रे?
19 19 19च्या 2 गोण्या आहे आणि अमृतची 25 किलोची एक गोणी आहे.
एक गोणी.
असं मिक्स केलंय असं, हे बघा हे असं, आणि मग ते टाकायचं काम चाललंय.
हां हां हां,
ट्रॅक्टरवाल्या बोलावलेलं आहे, त्याच्यात काय करायचंय हो?
ट्रॅक्टरवाल्या बोलावलेला आहे, ट्रॅक्टरवाला बोलावलेला आहे.
हां काय करायचंय?
तर ट्रॅक्टरवाला बोलावलेला आहे आणि याला आहे का थोडी थोडी माती लावून घ्यायची.
मी भोळी पण म्हणून काही लगेच फायदा घ्यायचा का हो एवढा?
तू भोळी बाबोय, तू भोळी न खाती पूर्णाची पोळी आणि ड्रायव्हरच्या दिवशी मटणाची नळी.
मग मी भोळी नाही का? भाऊ बहिणीनं नक्की कोण मी का?
हा
मला आवडतं मटण.
हा का?
भाऊ बहिणींनो जास्तीची इच्छा राहते, मला आवडत मी खाते.
हा.
तुम्हाला आवडतं का नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याला आवडतं त्याने सांगा, त्याला नाही आवडत त्याने पण सांगा, मला नाही आवडत म्हणून असं म्हणायचं.
<laughs> आवडायला साऱ्या दुनियाला आवडत.
हम्म.
तर असं आहे बरं का, माणसाला आहे का अंगात कपडे लय भारी भारी लागते, असं वाटतं त्याला का लय भारी भारी कपडे पाहिजे आपल्या अंगात.
हम्म.
पण आहे का त्या कपड्याला जो कापूस येतो, त्या कापसापासून जे कपडे बनतात त्या कापसाला किती खर्च येतो याचा विचार कोणीच नाही करीत.
हम्म.
किंवा तो कापूस शेतकऱ्याला तयार करताना काय काय कष्ट राहतात हे नाही माहीत राहत. म्हणजे आपण दररोज सकाळी उठल्या उठल्या जेवण करतो, नाश्ता करतो, सगळं ठीक आहे, पण मीच आहे आलो आलो
तिकडे गेलो
गाय तिकडे सोडून देली, मी इकडे निघून येईल. तो लागला हाका मारायला लगेच, भाऊ ये चुलत. ते म्हणतो का कोण आहे इकडं? हा.
तेव्हा इथवर झालं.
तर आपण सकाळी सकाळी उठलो का, उठल्यानंतर आपण जो नाश्ता करतो तर त्या नाश्त्याला जे अन्न लागतं ना ते शेतकऱ्याच्या शेतात पिकलेलं राहतं, बरोबर आहे का नाही?
नाही याच्यात संपले का? तिकडे घेते, तिथे एक डेपट आहे.
मग ते शेतकऱ्याच्या शेतात पिकलेलं अन्न त्या शेतकऱ्याला पिकवायला
हा हा, पिकवायला
किती वेळ लागतो, किती कष्ट लागतात.
किती वेळ लागतो, कष्ट लागत्या त्याच्यासाठी. सगळं पाणी बिनी मापात पाहिजे, पाऊस पण आला पाहिजे. कारण ज्यादा पाऊस झाल्यावर आपलं कसं काळवटी जमिनी भाऊ बहिणी ना आमच्यावाली, कारण तिला लई पाणी झालं का का मग झाडं उपळायची शक्यता जास्त राहते, असं होतं बरं का.
हा
मग त्याच्यामुळं सगळीच काळजी घ्यावं लागते.
हा
हां, काळजी घ्यावं लागते ना, म्हणून तर मग हे असं आहे शेतकऱ्याचं जीवन असं वाटतं. बरं आहे, आपण आनंदी आहे, आपल्या आपल्या मनचे राजा आहे आपण, आहे का नाही?
हा
काम करायचं तेव्हा करायचं, बसायचं तेव्हा बसायचं. आपण कुठं नोकरीवाल्यांसारखं आहे का 8 ते 12, 12 ते करत किती हो?
4.
हा, 12 ते 4.
<laughs>
आपण आज थोडीच राव, आपण लगे राहू कंटिन्यू. आपल्या मनानं काम करायचं असलं तर करा, नसलं करायचं तर न करू. झोप घ्यायची आज जर ठरवलं ना, आज झोप घ्यायची तर झोपच घ्यायची.
अरे पण बळीराजा जर झोपला ना तर सगळे झोपतील.
अहो तसं माझं म्हणण्याचं उदाहरण झालं हो, उदाहरण द्यायचं झालं मावलं यार.
हा का?
हा, बरोबर आहे का नाही भावा बहिणींनो मग? हं?
हा.
बरोबर आहे का नाही भावा बहिणींनो? नक्की कमेंटमध्ये सांगा मग बरं.
काय सांगा कमेंटमध्ये नेमकं मटण आवडतं ते सांगा, काय नक्की कमेंटमध्ये सांगा.
हं,
प्रत्येक गोष्ट नक्की कमेंटमध्ये सांगा.
हं.
अरे ते कमेंट तरी काय काय करतील, आपलं बोलणं आवडलं काय नक्की कमेंटमध्ये सांगा.
अहो मग आपलं बोलणं आवडलं नाही.
हे हिला येडी हळद.
जाऊ द्या बाई, साधी भोळी बाई मी.
हा साधी बोळी
नाही आहे का मग?
नाही चांगली तू.
हा.
बाबा इकडे किती भारी कपाशी आली.
आहे की नाही? हां
हा मग आता हाताचे पाच बोट सारखे आहे का?
हा ना, तिकडं थोडी पातळ झाली,
काही ठिकाणी नाही आलेली, पातळ झाली थोडी आणि इकडं सांडलेली.
सांडलेली नाही, पातळ म्हणजे बारीक राहिली तिकडं, इकडं वाढले झाडं.
असं होय.
काय करावं भाऊ,
कळत नाही ना हो, मग मी म्हणते साधी भोळी.
साधी बोळी नाही भाऊ तू, चांगलीच भाम चांगली आहे.
खरं आहे बाई.
आमटी म्हण रे, आमटी.
हं? आमटी आमटी
<laughs> मै सासू चांगली आहे, चांगली आहे.
आणि मग जर म्हणले
तूही चांगली आहे.
हा ना.
मी हां <laughs>
आई देवा, माणूस किती राहतो ना खरंच.
हां
राहत नाही
काय राहत?
आता. चेष्टा मस्त मस्करी म्हणा आपल्याली, आपण कुठं खरं बोलतोय.
हां नाही, तू खरं बोलती मनापासून.
असं का?
हा कसं काय कपाशी भावांनो इकडं एक नंबर आहे की नाही? तर चालू आहे हे इकडे ते मटेरियल खतं कालवलेले आहेत, तुम्हाला दाखवतो मी. 19 19 19च्या 2 गोण्या घेतल्या आणि अमृतची 25 किलोची एक गोणी घेतली. हे बघा, भारतीय जन उर्वरक योजना. हा बा 19 19ची एक आहे, एक आहे. हा बा 19 19ची एक आहे. हा बा ह्या 2 गोणे आहे आणि ही अमृतची एक गोणी. अशा ह्या 3-4 गोणे, 3 गोणे आहे. आणि हे बा असं मटेरियल कालवलेलं आहे. हां हा बा हे जे आधी वावरात घाम गाळावा लागतो, तेव्हाच ते पीक उभं राहतं. पण त्याची किंमत जर धरली तर आहे, नाही तर मग काहीच नाही.
बरोबर आहे.
हे बघ घाम, हा बा हां घामाघूम झालो आहे आम्ही दोघं बी. पण मग हे जी पीक आहे का, हे जे चांगलं दिसलं ना तर मग आनंद येतो, हुरूप येतो, आहे की नाही रे?
बरोबर आहे ना, बरोबर आहे.
हां हां
मग कारपूर.
हां कार्प फाटलं का कापूस? मग आपला कापूस निघाला का ते कापसाचे 2-4 कार्प करून घेऊ तुला आपण. हां
हा ना.
मग भारी होईल, आहे की नाही?
हा.
तर भावांनो बहिणींनो, असं आमचं सकाळचं आता रानातलं काम चालू आहे. तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हां आले का?
आलेच का परत?
मी एकदाच म्हणलो, तुझ्यासारखं 3-4 बाऱ्या नाही म्हणलो मी.
आलेच का?
हां मटण आवडतं का नक्की कमेंट करून सांगा. काय कपाशी कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. आम्ही कोणते खतं टाकले नक्की कमेंट करून सांगा. मी एवढं 50 बाऱ्या म्हणलो का?
हा बाई, मीच म्हणतो कंटिन्यू.
आणि म्हणे आले की तिथे, आले की तिथे, येडी आळत. तर भावांनो बहिणीनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हा?
आता आता आता
सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.